नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या मंगळवार दिनांक 6 जानेवारीला आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. वर्षातील पहिलाच महिना आणि या पहिल्याच महिन्यात आली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. अतिशय छान योग जुळून आलेला आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्याचबरोबर ते विद्येचे देवता देखील आहेत. त्यामुळे आईने आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी या अंगारकी संकष्टी दिवशी काही खास उपाय करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती तर होतेच, त्याचबरोबर त्यांच्या बोलण्यामध्ये वागण्यामध्ये देखील खूपच चांगला फरक पडतो. अंगारकी संकष्टी दिवशी हा उपाय कसा करावा, कधी करावा, हा उपाय करत असताना कोणकोणते साहित्य लागते याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, सर्व संकट दूर करणार आहेत, त्याचबरोबर ते विद्येची देवता देखील आहेत, त्यामुळे ते प्रथम पूजनीय आहे. कोणत्याही कार्याला सुरुवात करताना प्रथम श्री गणेशाची पूजा करतो आणि कार्याला सुरुवात करतो. तर यामागचा हेतू म्हणजे आपले कोणतेही कार्य असू दे ते निर्विघ्नपणे पार पडावे हा त्यामागचा हेतू असतो. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी हे व्रत केले जाते आणि त्या चतुर्थी तिथीला जर मंगळवार आला तर तो अंगारक योग तयार होतो. या अंगारकी संकष्टीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण एखादी इच्छा मनोकामना पूर्तीसाठी सुद्धा उपाय करू शकतो. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी काही उपाय केले तर त्यांचाही आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्याचाही खूप उपयोग होतो. वर्षभरामध्ये एकदा किंवा दोनदाच अंगारकी संकष्टी चतुर्थी येते, पण यावर्षी 2026 मध्ये एकूण 3 वेळा अंगारकी संकष्टी आली आहे. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे शक्य होत नाही त्यांनी अंगारकी संकष्टीचे व्रत जरूर करावे. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने 21 संकष्टी व्रत केल्याचे पुण्य मिळते. उद्या अंगारकी संकष्टी आहे तर आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर घरातली देवपूजा करून घ्यायचं आहे. देवपूजा करत असताना आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्या मूर्तीला आपण अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक आपण पाण्याने किंवा पंचामृताने घालू शकतो किंवा फक्त दुधाने घातला किंवा फक्त पाण्याने घातला तरी देखील चालेल. हा अभिषेक घालत असताना आपण ganpati Atharva shirsh म्हणायचं आहे. ganpati Atharva shirsh जर येत नसेल तर आपण ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत हा अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर मूर्ती पाण्याने स्वच्छ करायची आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहे त्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला चंदन, अष्टगंध, दुर्वा, फुले अर्पण करायची आहेत. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्याच आहेत, कारण दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही. त्याचबरोबर आपण गुळ खोबऱ्याचा, साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तर देखील चालेल. तुमची मुले जर मोठी असतील तर त्यांनी अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास त्यांना जरूर करायला लावायचा आहे आणि आईने सुद्धा आपल्या मुलांसाठी अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास करायचा आहे. आपल्याला दिवसभर उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत म्हणजे आपण शाबूची खिचडी, फळे, दूध, चहा, कॉफी घेऊ शकता. आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतरच गणपती बाप्पांची पूजा करून चंद्राला अर्घ्य देऊन आपण हा उपवास सोडायचा आहे. मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आपण जो उपाय करणार आहोत तो आपण दिवसभरामध्ये कधीही केला तरी चालतो. सगळ्यांना सकाळच्या वेळ वेळ मिळतो असे नाही, तर आपण दिवसभरामध्ये हा उपाय कधीही केला तर चालतो. तर उपाय काय करायचा आहे बघा.
आपण आपल्या मुलांसाठी उपाय करणार आहोत तर हा उपाय करत असताना आपल्या मुलांना सोबत घेऊन हा उपाय करायचा आहे. मुले जर लहान असतील तर आईने उपाय केला तर चालतो, पण थोडा वेळ तरी मुले आपल्याजवळ बसवून घ्यायची आहेत. मुले मोठी असतील तर हा उपाय मुलांच्याकडून करून घेतला तर खूपच छान. मुलांना जर शक्य नसेल तर आईने हा उपाय करायचा आहे. तर बघा, यासाठी आपल्याला 21 दुर्वा लागणार आहेत. या 21 दुर्वांची जुडी बनवून आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि या दुर्वांचे जे देठ आहे ते आपल्याकडे करायचं आहे आणि 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तुम्हाला येत नसेल तर बघून म्हटला तर चालेल, मोबाईलवर किंवा कागदावर किंवा पुस्तकामध्ये बघून म्हटला तरी देखील चालेल. 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि ही दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना हे जे देठ आहे ते गणपती बाप्पांच्याकडे करायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाची शैक्षणिक प्रगती चांगली होऊ दे, त्याच्या अभ्यासात लक्ष लागू दे. त्याचबरोबर आपण आपला मुलगा खूपच चिडखोर, हट्टी स्वभावाचा असेल, ऐकत नसेल किंवा तब्येतीविषयी काही तक्रार असेल तरी देखील गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलाच्या स्वभावामध्ये बदल होऊ दे, तो अभ्यास करू दे, त्याचे आरोग्य चांगले राहू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आपली मुले खूपच हट्टी असतील, ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील तर मैत्रिणी एक उपाय अवश्य करून बघा. या उपायाने नक्कीच चांगला फरक पडतो. एका मंगळवारी करा किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 5 मंगळवारी हा उपाय करून बघा. तुमच्या आसपास कुठे गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आपण अभिषेक घालायचा आहे. ह्या उपायाने मुलांच्या स्वभावामध्ये फरक तर पडतोच, त्याशिवाय मुलांची शैक्षणिक प्रगतीसुद्धा होते. हा उपाय मी स्वतः करून बघितलेला आहे. मी 5 मंगळवार गणपती बाप्पांना अभिषेक घातला आहे. यामुळे मुलांच्या स्वभावामध्ये खूपच चांगला फरक पडतो. मुले शांत होतात आणि आपले ऐकतात देखील. ज्या दिवशी आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालणार आहे त्या दिवशी आपल्याला आणखीन एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला लाल कलरचा धागा घ्यायचा आहे. जो धागा आपण गळ्यात बांधतो असा धागा आपण आणायचा आहे आणि अभिषेक घालताना तो मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. तेथील पुजाऱ्यांनी अभिषेक घालून झाल्यानंतर जो धागा आहे तो गणपती बाप्पांच्या चरणावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो धागा आपण घेऊन घरी यायचा आहे आणि आपल्या मुलाच्या गळ्यात तो धागा बांधायचा आहे. याने नक्कीच चांगला फरक पडतो. तुमची मुले जर बाहेरगावी राहत असतील, हॉस्टेलवर राहत असतील तर आईने हा उपाय केला तरी चालतो. जर आईला मासिक धर्म आला असेल किंवा इतर कारणामुळे जर हा उपाय करणे शक्य नसेल तर मुले स्वतः करणार असतील तरी देखील हा उपाय केला तरी देखील चालतो. त्याचबरोबर आपण अंगारकी संकष्टीला गणपती बाप्पांना आवडणारा मोदकांचा नैवेद्य जरूर बनवायचा आहे. 21 मोदकांचा नैवेद्य आपण जरूर गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आपण जो पहिला उपाय केलेला आहे त्यामध्ये आपण ज्या दुर्वा वापरलेल्या आहेत त्या दुर्वा आपण दुसऱ्या दिवशी आपण देवपूजा करणार असतो त्यावेळी त्या दुर्वा काढून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. आपल्याला काही सेवा करणे शक्य नसेल तर आपण ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा जप करायचा आहे. मुलांना सुद्धा हा जप करायला लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, अंगारकी संकष्टी आहे तर आपण ओम अंगारकाय नमा, ओम अंगारकाय नमा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.